पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं ऑपरेशन सिंदूर राबवत पहिल्या टप्प्यात पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील दहशतवादी तळांवर हल्ले करत भारतानं आपल्या नागरिकांच्या क्रूर हत्येचा बदला घेत सडेतोड मात्र संयमी प्रत्युत्तर दिलं. या कारवाईनं भारतानं दहशतवादाविरुद्धचं आपलं धोरण आणि संकल्प देखील पुन्हा परिभाषित केला आहे. या ऑपरेशनमधून भारतानं काय साध्य केलं ते पाहूयात.
दहशतवादाविरोधात निर्णायक लढा देत भारतानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तान आणि पाकव्याप्त काश्मीरमधील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. या कारवाई दरम्यान नऊ उच्च दर्जाचे दहशतवादी लॉन्चपॅड उद्ध्वस्त करण्यात आले. जिथे दहशतवादी लपून होते त्या लष्कर ए तय्यबा, जैश ए मोहम्मद आणि हिजबुल मुजाहिदीनच्या तळांना लक्ष्य करण्यात आलं. या दहशतवादी तळांवरून भारताविरुद्ध दहशतवादी हल्ल्यांचा कट रचण्यासाठी मुख्य प्रशिक्षण दिलं जात असे. ही कारवाई करताना भारतानं युद्धाचे नियम बदलले. आपण शत्रूच्या घरात घुसून त्यांच्यावर हल्ला करू शकतो आणि बदलाही घेऊ शकतो हे भारतानं दाखवून दिलं. दहशतवादी आणि त्यांना आश्रय देणारे वेगळे नाहीत असं स्पष्ट करत भारतानं दोघांवरही समान कारवाई केली. भारताचा हा हल्ला केवळ पीओके पुरता मर्यादित नव्हता, तर पाकिस्तानच्या आत शेकडो किलोमीटर अंतरावर देखील करण्यात आला. भारतानं पाकिस्तानचा लष्करी गड मानल्या जाणाऱ्या पंजाब प्रांतावरही हल्ला केला, जिथे अमेरिकेनं ड्रोन पाठवण्याचं धाडस देखील कधी केलं नाही अशा बहावलपूरसारख्या धोकादायक दहशतवादी अड्ड्यांवरही भारतानं हल्ला केला. जर पाकिस्ताननं भारतीय भूमीवर दहशतवाद घडवला तर नियंत्रण रेषा किंवा पाकिस्तानच्या अंतर्गत भागातही प्रत्युत्तरादाखल कारवाई करण्यात येईल असा सज्जड इशारा देत या हल्ल्यांद्वारे भारतानं जगाला दाखवून दिलं की भारतीय सैन्य पाकिस्तानच्या इंच न इंच भूभागावर हल्ला करण्यासाठी सक्षम आहे. या ऑपरेशन दरम्यान भारतानं नवी लक्ष्मण रेषा आखली. भारताच्या या कारवाईमुळे रणनीती अंतर्गत प्रतिसादाच्या सिद्धांताचं रूपांतर निर्णायक कारवाई आणि प्रतिसादाच्या सिद्धांतात झालं. ऑपरेशन सिंदूरनं निर्माण केलेली नवी लक्ष्मण रेषा आता पाकिस्तान दुर्लक्षित करू शकत नाही. पाकिस्ताननं जर दहशतवादाला पुरस्कृत करून धोरण राबवलं तर त्याला थेट, मजबूत आणि दृश्य असा प्रतिसाद मिळेल हे ऑपरेशन सिंदूरनं दाखवून दिलं आहे. पहिल्यांदाच भारतानं दहशतवादी आणि त्यांचे आश्रयदाते यांच्यात कोणताही फरक करण्यास स्पष्टपणे नकार देत दोघांविरुद्ध एकाच वेळी कारवाई केली. यामुळे जे आतापर्यंत कोणत्याही भीतीशिवाय दहशत पसरवत होते त्या पाकिस्तानातील नापाक घटकांवर जोरदार प्रहार झाला. भारतीय हवाई दलानं पाकिस्तानच्या हवाई संरक्षण प्रणालीला चकवा दिला आणि त्यांच्या हवाई संरक्षण प्रणालीचे धोके निष्क्रिय केले.
अवघ्या तेवीस मिनिटात केलेल्या अचूक आणि जलद कारवाईनं पाकिस्तानच्या संरक्षण व्यवस्थेचा पर्दाफाश झाला. राफेल लढाऊ विमानांनी स्काल्प क्षेपणास्त्र आणि हॅमर बॉम्बच्या माध्यमातून स्वतःचं कोणतंही नुकसान न होता मोहीम फत्ते केली, ज्यामुळे भारताचं तांत्रिक आणि सामरिक सामर्थ्य सिद्ध झालं. सिंदूर ऑपरेशन दरम्यान भारतानं आधुनिक हवाई संरक्षण क्षमतेचं जोरदार दर्शन घडवलं. देशाच्या हवाई सीमा बहुस्तरीय संरक्षण संरचनेमुळे पूर्णपणे संरक्षित राहिल्या. पाकिस्ताननं बसवलेल्या चीनी हवाई संरक्षण यंत्रणेला सहजपणे भेदून भारतानं हे दाखवून दिलं की केवळ शस्त्र खरेदी करून संरक्षण करता येत नाही, तर ते शस्त्रांच्या समन्वितपणे केलेल्या प्रभावी वापरानं करता येतं. आकाशतीर हवाई संरक्षण प्रणालीनं शेकडो पाकिस्तानी ड्रोन आणि क्षेपणास्त्र पाडली आहेत आणि आता ती जागतिक स्तरावर निर्यात करण्यायोग्य शस्त्र प्रणाली म्हणून उदयाला येत आहे.